बाई, इथे बेलचं बटन होतं, कुठे गेलं का बेलचं बटन पण? जाऊ दे, आता हातानच वाजवते. अय अय, मी आले ना.
<laughs>
काय झालं हसायला?
कोण माझ्या गुरुजीने सांगेले की संकटाचा सामना असा असाच करायचा.
म्हणजे मी संकट आहे ना?
मग
जाऊ द्या मग, चालले मी परत.
ऐ बावळ्या, मजा करत होतो. काढ चप्पल दे घरात. मजाक बी समजून नाही दिले.
तेच म्हणलं मी संकट आहे काय. कव आपलं बाहेरचं बेलचं बटन कुठे आहे?
अहो मी घरात लावलं. कोण हो?
घरात कोण लावलं ते बाहेरचं बटन?
अहो बिल आपू भरायचं आणि लोक वाजून जाते. आज थोडी चालतं, बिल आपू भरायचं आणि आपूच वाजवायची.
बाई, किती हुशार नवरा आहे माय माझा.
मग
देवा, जन्मोजन्मी हाच नवरा दे.
इतकं आवडतं का मी तुले?
अव तसं नाही व.
मग कसं हो?
अव तुम्हाला एवढी ट्रेनिंग देईल ती वाया नाही जाणार का? आणि दुसऱ्यांना कोण शिकवणार?
बरोबर आहे. तुमच्या बायाचे दिवस आहे तर घ्या तुम्ही आम्हाला गाजून येईन ना, आमची बी दिवस येईन.
हा बघू जवाच्या तवा.
हा ना, बघू ना मग. हो काय आणलं का मला येता खाय रे?
अव बाजारातून 3 आलू आणले.
तीनच आणले का?
हो.
होईल का त्याची भाजी होईल का?
मग मी काय करू, माझ्याकडे 1 रुपया होता, 1 रुपयाचा एक आलू आणला.
मग 1 रुपयाचा एक आणला, मग 2 कुठून आले?
अव दुसरा मी पळून आणला.
मग तिसरा का त्याच्या मागं लागून आला का?
अव त्याच्या माग लागून आला तो.
मग
तिसरा त्या दुकानदाराने ना फेकून मारला, मी तो झल्ला ना आणला.
बरं आहे, चांगला आहे, असाच बाजार करायचा.
अय मला एक सांगावं.
काय काय सांगू तुला आता एक?
अहो सकाळी मी रस्त्याने येत नव्हते का?
हा.
तू तेव्हा एक जोडपं चाललं होतं मोटरसायकलवर.
मग त्या जोडप्याचं आपलं काय घेणं त्या जोडप्याशी?
अव मी काय सांगते ते ऐकून तर घ्या आधी.
सांग ना मग.
अव त्या बहिणीने तिच्या नवऱ्याच्या मांडीवर असा हात ठेवला होता आणि दुसरं पण जोडपं गेलं ना, त्या बहिणी पण तसंच तिच्या नवऱ्याच्या असं मांडीवर हात ठेवला होता.
हा हा,
काऊन ठेवते माझ्या बाया असा हात हित गेल सारखं? मी नाही ठेवत तुमच्या मांडीवर असा. काऊन ठेवते व?
तुला माहित नाही का?
अहो माहित नाही म्हणून ते विचारू राहिले ना.
अव त्याच्या खिशातली तंबाखूची पुडी आणि चुने डब्बे खाली पडू नये म्हणून ठेवत्या.
हो मग आता मी पण ठेवत जाईल तसा हात.
मग अव मी कुठे तंबाखू खातो व?
अव खाऊ नका पण खिशात तर ठेवत जा, मग मी हात ठेवा जाईल ना.
बर आजपासून ठेवीन, पण त्यासाठी एक नाव घे मग माझं.
हा. तुमचं नाव का?
हा.
अहो तुमचं नाव घेतलं नव्हतं का मी?
आता नाही, उखाणा घ्या, उखाणा नाव.
आता?
हा.
अहो मी लग्नात तर किती उखाणे घेतले ना.
अरे लग्नातले वेगळे आहे, पण आता मला ऐका वाटू राहिलं, घेणं एक घेणं लागे.
जाऊ द्या मग आता तुम्ही एवढे म्हणतेस तर घेते.
घ्या.
ऐका मग आता.
हा सांग.
अहो, अर्ध्या वाट्यात काटा मला लागला.
मग तिला लागला महाराज असतात मग तिले.
अहो, उखाणा आहे तो, ऐकून तर घ्या.
हा.
अर्ध्या वाटेत काटा मला लागला.
हा.
आकाशरावांच्या डोक्यावर कावळा हागला. अय, आता मी घेतलं नाव तुमच्यासाठी.
हा.
आता तुम्ही पण माझ्यासाठी नाव घ्या.
हो, नाव घ्यायचं का काय मी आहे नाही तुला नाव?
अव, उखाणा म्हणलं मी, मला तर नाव आहेच. उखाणा घ्या, घ्या बरं.
घ्यायचं का? पण रागाने वालाचा.
नाही, घ्या.
मला पहिलेच येत नाही बरं.
अव, घ्या ना, मस्त नाव घ्या.
ऐक मग हा.
हा.
ज्वारीचं पोतं सुईनं उसवलं, ज्वारीचं पोतं सुईनं उसवलं, मा बायकोनं मला पावडर लावून फसवलं.